तालुक्यातील मौजे महाळुंगे आवळीचे काटे येथील लागलेल्या नैसर्गिक वणव्यात आंबा काजू बागायतीला आग लागून 4 शेतकऱ्यांच्या आंबा बागायतीचे सुमारे 1000 आंबा कलमे, 270 काजू, 23 माड बागायतीचे सुमारे 24 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. या भागात आंबा कलमांवर तयार झालेले आंबा काजू पिकाची मोठ्या प्रमाणात हानी झाली आहे. सदरची घटना 18 फेब्रुवारी रोजी 1:30च्या सुमारास घडली. या घटनेसंदर्भात देवगड महसूल प्रशासनाचे महाळुंगे तलाठी रमाकांत डगरे, कृषी सहाय्यक SP Rathod यांनी रीतसर नुकसानीची पंचयादी घातली आहे. पंचयादीत नमूद केल्याप्रमाणे मौजे महाळुंगे आवळीचे काटे येथील शेतकरी सूर्यकांत बाबू कदम, केतन विनोद कदम, मोतीराम बाबू कदम यांच्या आंबा काजू बागायतीमधील 400 आंबा कलमे, 150 काजू जळल्याने 9,32,500 रुपयांचे नुकसान झाले आहे. श्रीकांत त्रिंबक कथले, सिद्धांत श्रीकांत कथले यांची 300 मोठी कलमे व 250 छोटी कलमे जळून सुमारे 9,00,400 रुपये, अजित दत्तात्रय शिर्के, सुबोध दत्तात्रय शिर्के यांची बागायतीमधील 110 आंबा कलमे, 120 काजू, 23 माड जळून गेल्याने सुमारे 2,35,000 एवढे नुकसान झाले आहे. त्याचबरोबर प्रशांत जनार्दन पारकर व सौ सिद्धी प्रशांत पारकर यांची 150 मोठी आंबा कलमे जळून गेल्याने सुमारे 3 लाख एवढे नुकसान झाले आहे.